नमस्कार, इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी गोव्यात ‘माझे घर’ या महत्वाकांक्षी गृहयोजनेचा शुभारंभ केला. या योजनेअंतर्गत हजारो कुटुंबांना अनियमित सरकारी तसंच कम्युनिदाद जमिनीवरील घरांवर कायदेशीर मान्यता आणि मालकी हक्क प्राप्त होणार आहेत. विशेषतः एकोणीसशे बहात्तर पूर्वी बांधलेल्या जुन्या घरांसाठी सुलभ आणि जलद प्रमाणपत्र प्रक्रिया राबवून लाभार्थ्यांना कायदेशीर स्पष्टता मिळवून दिली जाणार आहे. या उपक्रमामुळे राज्यातील सुमारे पन्नास टक्के लोकसंख्येस सुरक्षित मालकी हक्क मिळणार आहे.
सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम. भारत देश के केंद्रीय गृह मंत्री, सहकारिता मंत्री श्रीमान अमित शाह जी का आगमन मंच पर हो चुका है. सम्माननीय मंत्री महोदय जी का गोवा की जनता की ओर से, गोवा सरकार की ओर से हम स्वागत करते हैं. आपको हार्दिक बधाई और शुभकामनाएं. गोवा के इतिहास में अभूतपूर्व माझे घर योजना के शुभारंभ के अवसर पर आपकी उपस्थिति से हम गर्व महसूस कर रहे हैं. गोवा के सम्माननीय मुख्यमंत्री महोदय डॉक्टर प्रमोद सावंत जी से निवेदन करूंगा कि गोवा की स्वयंपूर्णता की पहचान कुणबी शाल, पुष्पमाला और सम्मान चिन्ह प्रदान करके आप माननीय केंद्रीय गृह मंत्री महोदय अमित शाह जी का स्वागत और सम्मान करें. महोदय, आपकी गरिमामय उपस्थिति पर हम सब आपको नमन करते हैं. घरकाराचें घर ताचे कायदेशीर हक्क ताका केन्ना मेळटले आनी तिच्या तपाक आज फळ मेळटा. ज्या घराच्या आंगणान ती आसा त्या आंगणांतलो तो उत्सव तिकाय खूब सूख दिवन घेता. म्हणून तर तिका नमन करून या माझे घर योजनेची आमी सुरवात करूया. मैं सम्माननीय गृहमंत्री महोदय जी से निवेदन करूंगा कि इस गरिमामय आंगन की शोभा बढ़ाने वाले तुलसी वृंदावन को जल अर्पित कर इस ऐतिहासिक माझे घर योजना का आप शुभारंभ करें. या माझे घर योजनेचो शुभारंभ तुळशी वृंदावनाक उदक घालून सन्माननीय केंद्रीय मंत्री महोदयांनी केला.
दसऱ्याचे सीमो उल्लंघन करून आमी आत्ताच म्हाज्या घराचें स्वप्न साकार करपा खातीर आमी सगळे जाण हांगासर जमल्यात. स्वामित्व ही योजना आमी आज माझे घर म्हणून सगळ्यांच्या लोकां पर्यंत पावयता आनी म्हणून तर अंत्योदय, सर्वोदय आनी ग्रामोदय ह्या तत्वाचेर म्हजें घर हें चलता.
मनीस जन्माक येतना कांयच घेवन येना, मनीस वयता आसतनाय कांयच घेवन वचना, बट आपूण हांगासर तयार केल्लें दायज आपल्या फुडल्या पिळगेक दवरचें हें तेजें सपन आसता. आनी म्हणून तर तें सपन साकार करता आसतना आपल्या फुडल्या पिळगे खातीर आपूण दवरलेलें दायज, आपलें घर हें तेज्या नांवार दवरचें हें तेजी भावनीक आर्त आसा, तेजें प्रत्येकाचें कर्तव्य आसा. आनी हें कर्तव्य पुरें करपा खातीर मुख्यमंत्री ह्या नात्यात म्हजें घर योजनेच्या निमित्तान ताजें घर ताज्या नांवार करपा खातीर आमी आयज ही योजना हांगा हाडल्या. म्हणून दायज म्हज्या जाणट्यांचें, फाल्यां म्हज्या भुरग्यांचें, अस्तित्व म्हज्या कुळाचें, म्हजें घर म्हज्या नांवाचें. तुळशी मुखार पेट्टा फुडाराची पणटी, वसे वयल्यान ती मानाची खुटी, घामान भिजलेल्यो भिंतीच्यो वण्टी, म्हजें घर म्हज्या नांवाचें. म्हज्या जाणटेल्यांनी बांदलेलें घर ह्या म्हज्या नांवार जावचें म्हणून ही मुखार आमी योजना हाडल्या. हातूंतल्यान वेगवेगळ्यो आसतल्यो, एकुणशे बहात्तराच्या पयलींची घरां आसतली किंवा आतां पर्यंत दोन हजार चवदा पर्यंत बांदलेली सगळीं घरां, ही आमी सगळीं घरां एक म्हजें घर ह्या येवजणेंतल्यान आमी सगळ्यांच्या मुखार हाडपाक सोदता. म्हजें घर ही एक फक्त येवजण न्ही, ही चळवळ आसा, ही एक मोहीम आसा. ही चळवळ ही चळवळ कायद्याच्या कचाट्यांतल्यान शिरकल्ली आनी ह्या घराब्याची सुटका करपा खातीर म्हज्या सरकारांतल्या, म्हज्या प्रशासनांतल्या, रेव्हेन्यू डिपार्टमेंटांतल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी ती ताज्या नांवार करून दिवपा खातीर म्हजें घर ही योजना तुमच्या मुखार दवरल्या. म्हाका खात्री आसा की आमी पळयता गोंय मुक्तीच्या पयलीं पासून आसलेली घरां ती दोन हजार अठ्ठावीस पर्यंत बांदलेली सगळीं घरां केन्ना तरी त्या म्हाज्या नांवार जावचें. आपूण स्वताच्या जागेत बांदलेलें घर, आलवारात बांदलेलें घर, मोकाशात बांदलेलें घर, रेव्हेन्यू लँडात बांदलेलें घर, कोमुनिदाद बांदलेलें घर, म्हज्या गोंयकारात बांदलेलें घर हे तेज्या नांवार जावपाक जाय, हे तितकेच म्हत्वाचें आशिल्लें. आनी म्हणून तर आमी ह्या सगळ्या हितूर लँड रिफॉर्म करता आसतना, आमी सगळे कायद्यात बदल करता आसतना प्रत्येका कायद्यान ताजो ओनर जावचो. हांव सगळ्या स्किमींतल्यान डिटेलांत वयचो ना, पूण ही प्रत्येक गजाल इवन दो ट्वेंटी पॉयंटांतल्यान बांदलेलें घर एकुणशे पंच्यात्तरान शंबर स्क्वेअर मिटर जागो म्हज्या गोंयकाराक मेळ्ळो, बट तो तेज्या नांवार जालो ना. आयजूय घर तेजें मोडपाक येता. केन्ना तरी हायकोर्टाच्या कचाट्यांतल्यान आसतलें, डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या कचाट्यांतल्यान आसतलें, पण म्हजो घर, म्हजो गोंयकार जो म्हाज्या गांवांत रावता, गोंयांत रावता आनी घरांत रावता, तेज्या आसलेलो आसरो हो तेजो परमनंट आसरो आसचो म्हणून ही योजना आसा. आनी म्हाका खात्री आसा की आयज आमी जी सुरू करता ती योजना फुडल्या स म्हयन्याच्या भितर प्रत्येक गोंयकाराचें घर हे ताज्या नांवार करून दिवपा खातीर आमचें सरकार हे म्हजो घर म्हजो हक्क आसा ह्या नात्यात आमचे सगळे पदाधिकारी वावुरतले, आमचे सगळे प्रशासकीय अधिकारी वावुरतले आनी तांकां हे घर आमी तांच्या नांवार करून दितले हाचो म्हाका विश्वास आसा. म्हाका खबर आसा कितल्याशाच लोकांक ह्या हॉलान येवपाक मेळना, ते सगळे जाण अमित भाईच्या प्रेमापोटी, म्हज्या घराच्या प्रेमापोटी ह्या कार्यक्रमाक हांगासर उपस्थित रावले. पण हांव दिलगिरी व्यक्त करता कारण चड मोठ्या प्रमाणात लोक आयले जांकां भायल्या कॅम्पसात थोड्या जाणांक कॅम्पसानूय भितर येवपाक मेळना, म्हणून हांव दिलगिरी व्यक्त करता. तुमचो प्रेम, तुमचो मोग हो म्हाज्या खातीर म्हाका खूब व्हडलो आसा, डबल इंजिनच्या सरकारा खातीर खूब व्हडलो आसा आनी हांव निश्चितच खात्री दिता हांगासर येयल्ल्या प्रत्येक गोंयकाराक म्हज्या घराचो फायदो मेळोवन दिवपा खातीर आमचे प्रशासनांतले सगळे अधिकारी जे आसा हे रात आनी दीस काम करतले आनी म्हजें घर हे प्रत्येकाक ताज्या नांवार करून दितले. हांव इतकेच सांगता आनी परत एकदां म्हज्या घराच्यो शुभेच्छा तुमकां सगळ्यांक भेटयता आसतना अमित भाई शाह हांच्या नेटान गोंय सरकारच्या वतीन आनी गोंयच्या लोकांच्या वतीन हांव परत एकदां तांचें खूब खूब स्वागत करता आनी तुमी परत एकदां म्हज्या बरोबर घोशणा दिवच्यो हे तुमच्या लागीं मागता. हांव म्हणटलो म्हजें घर, तुमी म्हणात म्हजो हक्क. हांव म्हणटलो म्हजें सरकार, तुमी म्हणात म्हजें घर. भारत माता की, भारत माता की, म्हजें सरकार, म्हजें सरकार. अमित भाई तुम आगे बढ़ो. खूब खूब धन्यवाद. तुम्ही दाखयल्लो प्रेम हो सदांच आमच्या काळजान उरतलो इतकेच सांगता आनी म्हाजी दोन उतरां सोंपयता. देव बरें करूं.